Sivu Seneca! Arita Ket Kunachi! Sivu Seneci! Indur Desha Prat! Sivu Sena Prabhu! Sribat Basant Patremsa! Sivu Sena! Pakistan! Pakistan! Urdabad! Urdabad! Pakistan! Urdabad! Pakistan! Urdabad! Pakistan! Urdabad! Indur Desha Prat! Sribat Basant आवाज अरे आवाज कुणाचा खर तर आज अतिशय दुःख होत आहे हे आंदोलन घेताना आणि नाव पण असं आहे माझ कुंकू माझा देश हे पहलगाम मध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये आज एवढे मोठे अठ्ठावीस कुटुंब अठ्ठावीस कुंकू उघड्यावर आले आणि हे उघड्यावर येत असताना सरकार पंतप्रधान साहेब विनंती आहे तुम्हाला असं नका करू तुम्हाला पंतप्रधान या खुर्चीवरती याच्यासाठी नाही बसवलं तुम्ही राजकारण जरूर करा पण ते बाहेर करा इथं नका करू अजून हे ताजा प्रकरण असताना एवढा कुंकू उजाडलेला असताना तुम्ही नाव दिलं त्याला हे वाचवण्यासाठी आम्ही काहीतरी करतोय आम्ही तुम्हाला न्याय देतोय असं ह्या अठ्ठावीस कुटुंबांना सांगितलं काय न्याय दिला आज भारत पाकिस्तान मॅच घेऊन हा न्याय दिला खरंच लाज वाटते लाज आम्ही स्वाभिमानानं सांगत होतो आमच्या पक्ष पक्षप्रमुख पण म्हटले त्यावेळेस राजकारण हा पार्ट बाजूला ठेवूया पण जो हल्ला झालाय हा फार निंदनीय आहे अशा वेळेस आपण एकत्र राहणं गरजेचं आहे म्हणून पक्षप्रमुखांनी आमच्या महाराष्ट्रभर राज्यभर आदेश दिले होते जिथं कुठं काही अडचण पडेल तिथं माझ्या शिवसेनेकांना तुम्ही हजर राहा आणि मदत करा आणि पंतप्रधानांनी सुद्धा वेळ न लावता लगेच नाव शिंदूर ठेवलं आणि आक्रमक भूमिका घ्यायला चालू केली आम्हाला वाटलं फास्ट गतीने आक्रमक भूमीला घ्यायला घेतील पंतप्रधान पण नाही साहेब तुम्ही आक्रमक भूमिका घेतलेली नाही तर त्यांच्या काळजाला घरे पाडण्याचं काम तुम्ही आज केलंय मी तर सगळ्याला आव्हान करेन ह्या मीडियाच्या माध्यमातून की आज जी मॅच अबुधाबी मध्ये भारत आणि पाकिस्तान होणार आहे कुणी सुद्धा मॅच बघायची नाही कुणी सुद्धा मीडिया टीव्ही कुणीही चालू करायचं नाही कुणीही स्क्रीन चालू करायचं नाही जर तुम्ही सगळ्यांनी बहिष्कार टाकला तर मी श्रद्धांजली त्या अठ्ठावीस कुटुंबासाठी वाहिली असे समजेन माझं सगळ्यांना आव्हान आहे कुणी सुद्धा आजची मॅच बघायची नाही आज एवढी कुटुंब उघड्यावर पडली असताना मी मोदी साहेबांना सांगेन मोदी साहेब आज तुम्ही खरोखर लाज वाटते आम्हाला हे आंदोलन घ्यायची वेळ निदान आमच्या शिवसैनिक महिलांच्या वर नाही पाहिजे होती मी शिवसेना महिला आघाडी शिवसेना उपनेता सौ छायताय शिंदे सातार मधून आंदोलन चालू आहे असं माझा सातारा प्रत्येक विधानसभेत आज आंदोलन चालू महाराष्ट्र आंदोलन चालय हे आंदोलन चालू असताना तुम्ही हा खेळ मांडायला पाहिजे होता तुम्ही जाहीर आव्हान दोन दिवस आधी केलंय या आंदोलनाचं त्वरित मॅच थांबवायलाच पाहिजे होती तरी सुद्धा तुम्ही मॅच घेताय साहेब आम्ही तुम्हाला नुसतं कुंकूच नाही तर आम्ही तुम्हाला हा आहेर म्हणून सुद्धा पाठवतोय हा आहेर आहे हे आमचं कुंकू आहे हे सांभाळा साहेब सांभाळा ले ले साहे, साहे, थुण थुण हे गेलेलं परत आणून देऊ शकत नाही तुम्ही निदान राहिलेलं तरी सांभाळा मी एवढाच सांगू इच्छित पंतप्रधान साहेब मोदी साहेब तुम्हाला विनंती आहे अठ्ठावीस कुटुंब उजाडले इथून पुढची कुटुंब उजळली नाही पाहिजेत त्यासाठी मी कुंकू साडी चोळी बांगड्या सगळं पाठवते आहर हा आहेर आमचा टिकून राहू द्या टिकून राहण्यासाठी मोदी साहेब तुम्हाला आम्ही आज पार्सल करतोय कुरिअर न असं कुरिअर न पार्सल महाराष्ट्र भरातून जाणार आहे याचा कुठ तरी विचार करा आणि विचार करून पेक्षा तीव्र आंदोलन करण्याची वेळ पंतप्रधान साहेब आम्हाला आणू देऊ नका माझ हेच तुम्हाला, तुम्हाला सांगणार सातारा जिल्ह्यातून सौ अमृता पाटील शहरातून सगळे माझे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत माझ्या महिला पदाधिकारी आहेत असं सगळीकडे माझं आंदोलन आज पक्षप्रमुखांनी उद्धव साहेबांनी दिल्याप्रमाणे सगळ्या महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे तर ह्या आंदोलनामध्ये मी ह्या आजच्या जी मॅच आहे ही मॅच कॅन्सलच व्हावी अजून वेळ चालू व्हायला अजून पंतप्रधान साहेब विचार करा ही मॅच कॅन्सलच झाली पाहिजे कुणी नाही बघितली पाहिजे नाही तर मी तुमच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रावर जाहीर आव्हान करेल कुणी सुद्धा भारत पाकिस्तान मॅच बघायचीच नाही हे माझा सगळ्यांना इशारा आहे आणि तुम्ही सगळेजण ते पाळाल अशीच मी नम्र विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र पाकिस्तान पाकिस्तान एवढीच माझी नम्र विनंती आहे की आमचं कुंकू माझा कुंकू माझा देश हे साहेबांनी सांभाळावं सगळ्यांचं सा कुंकू अबाधित ठेवावं हीच माझी पंतप्रधानांना विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र